नमस्कार, Umas Marathi Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अतिशय पौष्टिक आणि चवीलाही तितकाच अप्रतिम लागणारा भगरीचा म्हणजे वरईचा शिरा गूळ घालून करणार आहोत. श्रावण महिना म्हटलं की उपवास आलेच. उपवासाला तेच तेच उपवासाचे पदार्थ खाऊन कंटाळा येतो, मग अशा वेळेस हा शि वरीचा शिरा करू शकतो. शिवाय हा शिरा करायला जास्त वेळही लागत नाही, अगदी दहा ते पंधरा मिनिटात होतो. तर असा हा झटपट होणारा वरीचा शिरा कसा करायचा ते बघूया. उपवासाचा शिरा करण्यासाठी मी एक वाटी bhagar म्हणजे एक वाटी वरई घेतलेली आहे. तर ही वरई आपल्याला आता भाजून घ्यायची आहे. शिरा करण्यासाठी मी गॅसवरती पॅन गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये दोन चमचे तूप घालूया आणि या तुपामध्ये आपल्याला bhagar भाजून घ्यायचे आहे. तूप छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता ही वरई घालूया आणि मध्यम गॅसवरती आपल्याला तीन ते चार मिनटं ही वरई छान फुलेपर्यंत भाजून घ्यायची आहे. दोन तीन मिनटं वरई छान मी तुपामध्ये परतून घेतलेली आहे. तर आता यामध्ये आपल्याला थोडे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. यामध्ये काजू आणि बदामाचे काप घेतलेले आहेत. तर आता हे ड्रायफ्रूट्ससुद्धा आपल्याला एखादा मिनिटभर यामध्ये परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. ज्या वाटीने मी वरई मोजली होती त्याच वाटीने अडीच वाटी गरम पाणी केलेलं आहे ते घालूया. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया, हे ढवळून घेऊया. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि चार पाच मिनटं ही वरई छान शिजवून घेऊया. चार पाच मिनटं झालेले आहेत, झाकण काढूया आणि तुम्ही बघू शकता खूप छान वरई आपली शिजलेली आहे. तर आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. ज्या वाटीने आपण वरई घेतली होती त्याच वाटीने एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ असा बारीक खिसून घ्यायचा आहे म्हणजे पटकन विरघळतो. मिक्स करूया. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि हे आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. गूळ आता पूर्णपणे यामध्ये मिक्स झालेला आहे. तर आता याच्यामध्ये एक चमचाभर तूप घालायचं आहे, त्यामुळे शिरा आपला खूप टेस्टी होतो. हलवून घ्यायचं आहे आणि याच्यावरती झाकण लावून एक वाफ काढून घ्यायची आहे. एक मिनिटभर मी छान वाफ काढून घेतलेली आहे. आता यामध्ये एक चमचा वेलची पूड घालूया, मिक्स करूया.
आता गॅस बंद करूया. आपला झटपट असा उपवासाचा शिरा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपला उपवासाचा शिरा तयार झालेला आहे. आपल्याला उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, तर हा छान ऑप्शन आहे, तुम्ही नक्की करून बघा. आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.